आज आपण ह्या प्रकारे तळणीचे मोदक करणार आहोत. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत कणकेचे. तर चला बरं बघू साहित्य. कणिक घेतलेली आहे 2 वाट्या, रवा घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घेतला होता. माझ्याकडे जाड रवा होता तर आपल्याला बारीक करून हवा आहे म्हणून बघा असं बारीक करून घेतला मिक्सरमध्ये. अर्धी वाटी विलायची पावडर, खसखस, थोडंसं मीठ घेतलं आहे, गूळ आणि ओलं खोबरं 2 वाट्या. आता आपण सारण करून घेऊ. कढई गरम करायला ठेवली आहे आपण. आता त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत, साजूक तूप. खसखस घालून घेऊ आपण त्यात. खसखस पटकन फ्राय होते ते. आता ह्यामध्ये आपण खोबरं घालूया, ओलं खोबरं परतून घेऊ छान. खोबरं छान आपण परतून घेऊया. छान परतले आपलं खोबरं. आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ छान मिक्स करून घेऊया आपण. फक्त मऊ करून घ्यायचं आपल्याला यामध्ये गूळ सारणमध्ये. खिसून घेतला होता मी गूळ छान, त्याच्यामुळं लगेच होईल तो. वेलची पावडर घालून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे सारणाचा.
साजूक तूप, गूळ आणि विलायची, मस्त वास सुटलाय मस्त छान सारणाचा. असं छान परतून परतून घ्यायचं सारण, आपल्याला कोरडं करून घ्यायचं अगदी. आता गूळ घातल्यामुळं थोडंसं गुळाला पाणी सुटेल, ते आपल्याला पूर्ण थोडं पाणी थोडं ड्राय करून घ्यायचं थोडं. छान झालं आपलं सारण, बघू शकता तुम्ही, मस्त झालेलं आहे. आता आपण हे गार करू आणि कणिक मळून घेऊया मोदकाची. कणिक काढून घेऊ आपण मळायला परातीमध्ये. आता रवा घालून घेऊया त्यामध्ये, किंचित मीठ घालूया, मिक्स करू आणि ह्यामध्ये आता मोहन घालून घेऊया आपण छान 2 चमचे. परत मिक्स करूया छान. मोहन घातल्यामुळे छान खुसखुशीत होतात मोदक. आता आपण हे हातानेच मळून घेणार आहोत छान. आधी सर्व मोहन चांगलं लावून घेणार पिठाला आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण मळणार आहोत. आधी पूर्ण पिठाला आपण मोहन चांगलं चोळून घेऊया, म्हणजे आपले मोदक आहे ना छान होतील खुसखुशीत. हे बघा, अशी मूठ तयार झाली पाहिजे का, अशी असं मोहन पाहिजे. आता आपण छान चोळून घेतलेलं आहे पीठ, पिठाला मोहन छान सर्व पिठाला. आता आपण थोडं थोडं पाणी घालून गोळा मळून घेऊया. अशी छान कणिक मळून घ्यायची. पीठ चपात्याला करतो ना आपण तसंच करून घ्यायचं.
हे बघा, असं छान मळून घेतलं. आता 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, मग आपण मोदक करायला घेऊया. कणकेचा गोळा घेतला आहे आपण छान. आता तो आपण पिठामध्ये थोडासा डीप करून लाटून घेऊया. आपण छान आहे ना पुरीसारखं लाटून घेऊया. जाड नाही लाटायचं, पातळच लाटायचंय. आणि आपण वाटीने आकार देणार आहोत, म्हणजे आपले मोदक सगळे एकसारखे होतील म्हणून वाटीने आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे एकसारखे मोदक होतील आपले. परत लाटून घेऊया थोडं. आणि आता आपण लेयर्स करून घेऊया त्यांना. आपल्याला असे दोन बोटांच्या चिमटीमध्ये असे लेअर करून घ्यायचे. बघा, खाली अंगठा, दोन बोटाची लेअर. तुम्हाला किती जवळ हवे, किती दाट करायचे त्यानुसार आहे. बघा, असे असे लेअर करून घ्यायचे. बघा, असे बघू शकता तुम्ही. आणि खालून वरपर्यंत लेअर घ्यायचे, म्हणजे ना आपला मोदक आहे ना छान दिसतो भरपूर लेअरचा. आता एवढे झालेत लेअर. आता आपण सारण भरून घेऊया ह्यात. सारण झाले भरून, उरलेला लेअर करूया. आणि आपण तो असा गोल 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 फिरवत वरती घेत घेत असा बंद करून घ्यायचा. असा हे बघा, असा असा वरच्या साईडनी आकार देत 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 बंद करून घ्यायचा. हे बघा, बघू शकता किती छान लेअर आलेत. हे बघा किती छान लेअर आलेत बघा. असा छान लेअरचा मोदक तयार होतो. अजून एक मोदक करून दाखवते मी तुम्हाला. असं दोन बोटाच्या चिमटीमध्ये खालून वर यायचं दाबत. हे बघा, असं आपल्याला किती लेअर हव्यात तसं फिरवत राहायचं गोल गोल आपल्या तळहातावर. हे बघा, असं किती जवळ हव्यात किती लांब हव्यात त्यानुसार. आणि मग आता ह्यामध्ये आपण सारण भरून घेऊ.
सारण झालं भरून. मग असा वरच्या साईडनी त्याला असं वरच्या साईडनी करून घ्यायचा. हे बघा, हे बघा किती छान लेअर आल्या, बघू शकता तुम्ही. बघा किती लेअर आल्या बघा. असे आपण सर्व मोदक करून घेऊया ह्या पद्धतीने. असे आपण मोदक भरून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता तळून घेऊया. असे छान मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत आपल्याला. असे पलटून पलटून घ्यायचे. सगळ्या साईडने एकसारखे ते तळायला गेले पाहिजे, एकसारखा कलर आला पाहिजे सगळ्या मोदकला. त्याच्यामुळे असं फिरून फिरून असे चमचा फिरवत असं एकसारखं त्यांना तळून घ्यायचे, आपल्याला कसे हवेत तसे. असे याचा कलर छान असा गोल्डन छान दिसतो मोदकाचा. असे पांढरट पांढरट जास्त चांगले नाही दिसत. असं करून घ्यायचे, सगळ्या साईडने छान तळून घ्यायचे. आता आपले मोदक छान तळले गेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि असेच दुसरे मोदक पण तळून घेऊया आपण. लगेच हलवायचे नाही. आपले मोदक हे सुद्धा तळून झालेले आहे, छान कलर आलेला आहे, गोल्डन कलर. आता आपण काढून घेऊ. आज चतुर्थीमुळं मोदक करायचं ठरवली रेसिपी. 21 मोदक आपले तयार.
हे आपले मोदक तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर कलर आला आणि लेअरसुद्धा किती छान आले. मी तुम्हाला एक मोदक दाखवते जवळून, तुम्ही बघू शकता किती सुंदर लेअर आल्यात. बघा किती छान लेअर आल्यात. आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हा एवढा क्रंची झालेला आहे ना, बघा आवाज किती सुंदर झाले बघा मोदक. बघा आवाज, इतके छान मोदक झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटली माझी रेसिपी मोदकाची? तुम्हाला माझे मोदक आवडलेत का? इतके छान क्रंची गोल्डन कलर, इतका सुंदर आणि क्रंची मस्त सारणसुद्धा इतकं छान टेस्टी केलेलं आहे. तुम्हाला आवडले असल्यास बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचे मतं मांडा, तुम्हाला आवडले की नाही. Thank you.